बघा आज मी पोळ्या कशा बनवल्या त्या हा बघा. आणि हा बघा ही वांग्याची भाजी एकदम छान बनवली, इतकी सुंदर ना. हा बघा मस्त कढई एवढी केली ती तर एवढी आवडली ना. आणि वांगे पण बघा, हा बघा कशी वांगे आहेत. हा का एकदम मस्त गळलं आहे वांगे. आणि हा का चपाती पण त्याच्या संग कशी कुरकुरीत खायला बनवली, अशी आवडण अशी चपाती बनवली. हा बघा मस्तपैकी शेकून घ्यायला लागली. आणि हा का हे पीठ, आणि त्याला शेवटी लाकडाचा पोळीपाट घेतला आहे मी, कारण लाकडाचा पोळीपाट घेतला ना तर आपल्याला बनवायला पण चपाती चांगलं वाटतं आणि आवडतं पण आपल्याला. आणि लाटणं पण, आणि हा का लाटणं पण छान घेतलं आहे. आणि एक तर मी म्हणलं तर एक ह्याच्यात मी काय गलती केली की हे तवा नाही पाहिजे, लोखंडाच्या तव्यावर तुम्ही अशी चपाती बनवा. तर मी तुम्हाला ती पण दाखवून लोखंडाच्या तव्यावर कशी चपाती बनवायची ती. तर आता मी हा बघा एवढ्या पोळ्या बनवून घेतल्या आता, कारण हा बघा ह्या भरपूर. तर आता वाजलेले आहेत अडीच. तर सकाळ मी स्वयंपाक नव्हता केला, आमच्या जातीत कामाला पोरं, तर त्यांना लागत लवकर जेवायला. तर हा का बघा कशी शेकली एकदम कुरकुरीत चपाती. तर आता हा बघा बघा कशी बघायला पण छान वाटते ना. आणि सगळ्या तशाच शेकून घेतल्यात मी. पूर्ण व्हिडिओ बघा तुम्ही आणि मला कमेंट करून सांगा. आणि हा बघा हे बेलणं पण कसं तेल लावल्यावानी झालं आहे, कारण की हे बेलणं आहे चन्नाचं. आणि हे हे पोळपाट आहे ह्याचा लाकडाचा, हे आंब्याच्या लाकडाचा, त्याच्यानं असं झालं. तर हा बघा हे लाकडाचा, आंब्याच्या लाकडाचा घेतला मी पोळपाट. तर आता एवढी चपाती राहिली, तर हिला हिला पण मला छानपैकी बनवायचं आहे. तर आता मी म्हणलं चला व्हिडिओ सांगते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये, कारण की कोणच्या कोणच्या बहिणीला ना छानपैकी चपाती बनवायची असती, कशी खायाजोगी, कोण कोण जास्त खात नाही चपाती, त्याच्यानं कोण कोण एकच चपाती खातं, पण छान बनवून चांगलं पराठ्यासारखं. तर चला मग आपण भेटू असं दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तर हवा का हे, आणि गावाकडलं शेवटी हे गावाकडलं पीठ आहे माझं, म्हणजे गहू गावाकडले आहे तर चांगले शेतातले, आणि इथून दळून पण मी जाऊन हातानं आणले. तर त्याच्याने इतकं चिकणं पण पीठ आलं आहे ना, बघू शकता तुम्ही. आणि पांढरं शिपट पीठ पण आलं आहे. तर हा बघा मी लय वेळ मळून ठेवलं होतं त्याला. तर चला तवा पण आता आपला आता आपल्याला मी एवढी चपाती बनवते. तर हा बघा बघा कसं छान ही पोळीपाट बेलणं तेल तेल झालं आहे जरा पूर्ण असं. हा बघा तर फ्रेंड, चपाती माझ्याकडून करपली, पण तेल टाकायला भरपूर, कारण मला जेवढं पाहिजे तेवढं. मी ना चपाती जास्त खात नाही, मी फक्त एकच चपाती खा खाते. तर मला ही केळीभर चपाती खायची आहे. हा बघा, गॅस बंद करून घेतला. तर कडक अशी बनवून घेतली, छान लागते खायला पण. हा अशी अरे नाही, ते संख्या बसलाय रिक्षात. तर हा का फ्रेंड, तर ही म्हणताना करपली कशी ते बघा.